दत्तापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन देशमुख यांची मोर्शी येथे बदली झाली असून सोबतच काही पोलीस कर्मचाऱ्यांचा वेगवेगळ्या ठिकाणी बदल्या करण्यात आल्या आहेत. P I Nitin Deshmukh, police निरीक्षक Vishnupant Rathod, police head constable Arun Pawar, police head constable Suresh Pawar, police head constable Sagar Kadam, police head constable Digambar Paraskar, नायब police constable Umesh Waghmare, police constable Sandeep Wasnik, नायब पोलीस कॉन्स्टेबल हेमंत पडोळे, नायब पोलीस कॉन्स्टेबल निलेश चहांदे, महानायक पोलीस कॉन्स्टेबल कीर्ती सयाम, महानायक पोलीस कॉन्स्टेबल प्रीती सेवाने, महापोलीस कॉन्स्टेबल निकिता गुप्ता या पोलीस कर्मचारी यांचा विविध पोलीस स्टेशन येथे बदलीत करण्यात आले. दत्तापूर पोलीस स्टेशन येथे अधिकारी व पोलीस कर्मचारी यांचा निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ठाणेदार नितीन देशमुख सोबतच विष्णुपंत राठोड तसेच सर्व पुरुष व महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व त्यांना निरोप देण्यात आला. यावेळी शहरातील प्रतिष्ठित नागरिक सुद्धा निरोप समारंभ कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. सतत एवढ्या दिवस मिळून मिसळून काम करणाऱ्या अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्यांनी सहकारी पोलीस कर्मचारी निरोप देताना भावूक झाले होते. अनेकांनी त्यांच्यासोबत असलेले अनुभव सांगितले व आपल्या पोलीस व सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांना निरोप दिला. AS NEWS महाराष्ट्रकरिता DHAMANGAO RLY येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.